पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी पुणे महापालिका प्रशासनाला उत्तम कामाचं प्रशस्तीपत्र दिलं आणि त्याच बैठकीत भाजपच्याच माजी सभागृह नेत्यानं प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडेच काढले. काम न करताच 22 कामांचे पैसे ठेकेदारांना परस्पर दिल्याचा आरोप माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांनी मोहोळ यांनी घेतलेल्या आढावा बैठकीतच केलाय. काय आहे हे एकूण सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी murlidhar mohol यांनी महापालिका भवनात सोमवारी एक बैठक घेतली. या बैठकीत बिडकर यांनी हा मुद्दा उपस्थित करीत या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी केली. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश या बैठकीत महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले यांना दिले. गेल्या 2 वर्षांपासून महापालिकेच्या कारभारात अनेक त्रुटी आहेत असा आरोप बिडकर यांनी केला. ठेकेदारांना काम पूर्ण न करताच बिल देण्यात आल्याचा गंभीर आरोप बिडकर यांनी यावेळी केलाय. एका बाजूला खासदार murlidhar mohol यांनी महापालिकेला उत्तम प्रशासनाचं प्रशस्तीपत्रक देत असतानाच दुसरीकडे भाजपच्याच माजी सभागृह नेत्यांनी हा गंभीर आरोप केल्यानं पुणे महापालिकेच्या प्रशासक राज्यात नेमकं सुरू काय आहे हे पुरेसं स्पष्ट होत नाही. बैठकीत आरोप होताच अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज जीपी हे या प्रकरणाची चौकशी करतील असं महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी स्पष्ट केलं. काम न करताच 22 निवेदांची बिलं देण्यात आल्याचा आरोप बिडकर यांच्यासह काही स्वयंसेवी संस्थांकडूनही करण्यात येतोय. या साऱ्या प्रकरणानं महापालिकेच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.